सर्व शेतकऱ्यांना माझा नमस्कार. मी माधव विश्वनाथ पवार, राहणार मुरंबी. तरी माझ्याकडे टाटा धान्या बिगेक्स ही बॅग आलेली आहे. तरी मी माझ्या शेतीमध्ये ही बॅग लावली तेव्हापासून माझा अनुभव, कारण ही बॅग लावल्यामुळं लावते वेळेस सरकी दणकट वाण असल्यामुळं एक तर मध्ये तुटीचा भरण्याची आवश्यकता नाही आणि दुसरी गोष्ट पहिली आणि दुसरी फवारणी करण्याची वेळ म्हणजेच हा कापूस जे आहे याच्यावर जास्त लव असल्यामुळे किडीचा प्रादुर्भाव कमी आहे आणि कमी असल्यामुळं जास्तीत जास्त आपल्या फवारणीचा खर्च कमी होऊ लागलेला आहे. आणि आत्तापर्यंत जे लाल्या करपा हे जे रोग आहेत तर या झाडामध्ये रोगप्रतिकारशक्ती जास्त असल्यामुळं ह्या रोगाला ही बॅग बळी पडत नाही. म्हणून आजसुद्धा हा कापूस अतिशय नरम आणि टवटवीत हिरवेगारपणा असल्यामुळं आणि यांचं विशेष महत्त्व आपल्याकडे हा वाणामध्ये जे प्रति बोंड आहे, जे हा हे बोंड आहे, ह्या बोंडाला पाच पाकळ्या असल्यामुळं प्रति बोंडामध्ये जर तुम्हाला बघायचं असेल तर या बोंडाकडे पाहू शकता. ह्याला पाच पाकळी असल्यामुळे प्रत्येक एका पाकळीमध्ये नऊ सरकी, या एका पाकळीमध्ये नऊ सरकी असल्यामुळं ह्या पाच पाकळ्याची एकूण पंचेचाळीस सरकी आपल्याला भेटून चाललेली आहे. आणि ही भेटत असल्यामुळं ह्या बोंडाचं वजन जास्तीत जास्त सरकी असल्यामुळं, जास्त वजन असल्यामुळं आपल्याला शेतकऱ्याला या कापसापासून भरपूर उत्पन्न मिळेल असा समोरासमोरचा अंदाज आहे. कारण आपण दुसरं जर बोंड घेतलंच तर त्या बोंडामध्ये प्रति पाकळी सात सरकी असते आणि त्याला चार फकडी असल्यामुळं सात चौक अठ्ठावीस सरकी आपल्याला मिळते. तर एकूण अठ्ठावीस सरकी त्या बोंडामुळे, आणि जर ह्या बोंडाचा विचार केला तर पंचेचाळीस सरकी, तर आपल्याला सर स एका बोंडामागं प्रति बोंडामागं सतरा सरकीचं उत्पन्न जास्त वाढत असल्यामुळं आपल्या मालामध्ये जास्त वजन आणि हे बोंड अतिशय मोठं आहे आणि याच्यातली सरकीसुद्धा अतिशय टपोरी असल्यामुळं याच्यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त असल्यामुळं वजनामध्ये भरपूर वाढ होऊ शकते. धन्यवाद.